Please join. स्वागत आहे माझ्या चॅनेलवर सर्वांचं. तिथे पाणी सांडलंय तिथे शिव. 27 तारखेपासून गणपती बाप्पांचं प्रत्येकाच्या घरामध्ये आगमन झालेलं होतं. गणपती बाप्पा प्रत्येकाच्या घरामध्ये विराजमान झाले होते. त्यामुळे थोडंसं आपल्याला व्हिडिओ वगैरे करता नाही आला. तर आज म्हटलं निवांत आपण थोडंसं लाईव्ह जाऊयात आणि आपल्या आपल्या ज्या ताई आहेत त्यांच्याशी थोडंसं हितगुज साधूयात म्हणून लाईव्ह येण्यामागचं कारण आहे. प्लीज कनेक्ट जे होत असतील त्यांनी कृपया करून कमेंट टाकायला विसरू नका. हाय म्हणून नक्की टाका, म्हणजे मला स्वागत आहे चॅनेलवर. शिव इकडे आत बाहेर चला, बाहेर आतमध्ये नको. 4-5 दिवसापासून मी माझ्या मामांच्या घरी आलेली आहे, त्यामुळे इथे थोडंसं निवांत आहे. त्यामुळे म्हटलं आज चला व्हिडिओ आपण लाईव्ह करूयात, जाऊयात थोडंसं. चालू आहे.
बघितलं? लाईव्ह चालू आहे ते. तू दिसतोस.
बंद बंद बंद.
बंद नाही करायचा.
बंद कसं होतं ते बंद?
बंद होत नाही आहे, तिथे क्लिक केल्यानंतर बंद होते ते.
लागतं.
नाही तर बंद करायचं नाही, चालू आहे ना.
झाला. पुस्तकातून जायला आहे. तुझे पुस्तकात खेळत
माझ्या चॅनलवर कृपया जर कोण नवीन असेल तर कमेंट टाका आणि सबस्क्राईब जर केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. हाय, हॅलो, नमस्ते. जस्ट आता एक जर तुम्ही माझ्या चॅनलवर रेग्युलर जर असाल तर तुम्ही पाहत असाल. आता अजून एक नवीन व्हिडिओ अपलोड करते आहे मी. त्याच्यामध्ये मग आपण जर नवीन यूट्यूबवर आहात, यूट्यूब क्रिएट केलेला चॅनेल असेल तर ते याच्यामध्ये आपण कोणत्या चुका नाही केल्या पाहिजेत, काय करणं पण गरजेचं आहे, ते सर्व मी डिटेलमध्ये तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ नक्की पाहायला विसरू नका. व्हिडिओ नक्की पहा आणि आवडला तर नक्की कमेंटसुद्धा एखादी टाका. इकडे कोण आलास तू? इकडे कोण आलास ते?
हा, तिथं तिथं ते ताळ लावायचे असं ते वरती ताळ लावायचे, लावत ते तिथं बारी.
थोडंसं. ओके.
झाला व्हिडिओ झाला.
नाही, चालू आहे.
पुस्तक बंद ठेवलं पुस्तक
बंद करून ठेवलेलं आहे मी.
झालं वाटते म्हणून पण
हे करशील खराब करशील बाळा ते.
माझ्या पाठीत.
मस्ती नाही पाहिजे म्हणून सांगितले ना मी, नाही मी खाली सोडून येईन तुला. मग
मी झाली मला वैद्य माझ्या मम्मी आणतो मोठं फळ.
थोडंसं मुलग्याशी मजा मस्ती गप्पा गोष्टी चाललेल्या आहे तिकडे. गप्पा बसा शिव, मी मारेन मग.
तिथं पाणी बी सांडलं, त्याने पाणी सांडलं तसं पाणी
ते पाणी सांडले वरचं.
तसं.
शी.
थांबते बघा मम्मा.
आपण ज्यावेळेला नेक्स्ट लाईव्ह येणार आहे त्यावेळेला आपण चॅनेल चेकिंगसाठी आपण लाईव्ह येणार आहोत. तर नक्की कोणाला जर चॅनेल आपली चेकिंग करून घ्यायची असेल, हा बाबा माझा चॅनेल का ग्रो होत नाही आहे हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर नक्की तुम्ही चॅनेल तुमचं जे आहे ते चेकिंगसाठी तुम्ही पाठवा. आपण नक्की चॅनेल चेक करूयात. त्याच्यानंतर तुम्हाला समजेल की बाबा याच्यामध्ये काय इम्प्रूव्हमेंट आपण करणं गरजेचं आहे.
हे झालं बाबा, पाणी सांगायचं आणि हा काय
चालेल. काय मी नाही सांडलं त्याच्यावर पाणी बाळा, मी नाही सांडलेला, तूच तिथे लावलास ना ते.
हा झालं नाही थांबायला ते मग थांबायला.
मग बरंच ही तूच मनातील बऱ्याच असं काही आहे जे तुम्हाला खूप सांगायची इच्छा आहे, त्याच्यासाठी थोडासा सपोर्ट देण्याचा प्रयत्न करा. त्या दिवशी नक्की मनातील जे काही माझ्या मनामध्ये साचून ठेवलेलं आहे ते तुमच्याशी मला शेअर करायचं आहे. सो प्रत्येकाच्या लाईफमध्ये चढ उतार येत असतात आणि असंच काहीसं माझ्या बाबतीतसुद्धा घडलेलं आहे. तर ते तुमच्याशी नक्की शेअर करेन एक ना एक दिवस. माझं चॅनेल भलेही यूट्यूब संदर्भात माहिती देणार आहे, पण केव्हा ना केव्हा तरी मनातील जी काही व्यथा आहे तीसुद्धा सांगायची इच्छा होते आणि ती शेअर केल्याने मनातील दुसऱ्याला सांगितल्यानं मन हलकं होण्यास मदत होते. तर थोडासा सपोर्ट असू द्या तुम्हा सर्वांचा. व्हिडिओ माझे जर खरंच आवडत असतील तर लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब जर केलं नसेल तर कृपया करून सबस्क्राईब करा. कारण आपल्या एका सबस्क्राईबने जर आम्हाला त्याचा काहीतरी भेटणार असेल तर नक्की कृपया करून सपोर्ट करा. तर आपण या आजच्या लाईव्हमध्ये इथेच थांबतोय. आपण पुन्हा भेटूयात आपण पुन्हा नवीन ज्यावेळेला लाईव्ह येऊ त्यावेळेला. तोपर्यंत टाटा, धन्यवाद.
झाला व्हिडिओ, झाला व्हिडिओ. हाय हाय, अजूनही झाला व्हिडिओ.